पंचायतीच्या निकालानंतर आपल्या सगळ्यांची उत्कंठा होती. निकालानंतर निश्चितच रीमाताई भरघोस मताधिक्याने निवडून आल्या आणि बहुप्रतीक्षेत असलेल्या चर्चा संपली. आज चांगला मुहूर्त आहे, इंग्रजी नवीन वर्ष सुरू होत आहे, त्यामुळे या शुभ मुहूर्तावर पदग्रहण सोहळा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आहे ते पार पडलेला आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीने रीमाताईंना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून निश्चितच वाडे शहरासाठी, नगरपंचायतीसाठी अतिशय भरीव अशी कामगिरी होईल अशी खात्री वाटते. आज उपस्थित असलेले आमचे नेते भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत, अनुभवी असे आमदार माननीय शांतारामजी मोरे साहेब, हरिश्चंद्र भोये सर, आमचे नेते बाबाजी काटोळे सर, संदीपजी पवार, निलेशजी पाटील, स्वप्नीलजी रोटे, सर्व निवडून आलेले नवनिर्वाचित नगरसेवक, सगळ्यात महत्त्वाचं एक दशकापासून ज्यांनी भारतीय जनता पार्टी वाडे शहरात ग्रामपंचायतीमध्ये काम केलं असे सगळे ज्येष्ठ नागरिक आज इथे आलेले आहेत आणि त्यांच्या शुभाशीर्वादाने आज रीमाताईंनी ते पदग्रहण सोहळा संपन्न केलेला आहे. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद निश्चितच रीमाताईंना लाभलेले आहेत. रीमाताई, खरं तर तुम्ही अतिशय ताकदीच्या अशा नगराध्यक्ष आहात.
नंतर करतो, नंतर. कार्यक्रम कार्यक्रमात आहे.
तुमच्या मागे खासदार, दोन आमदार, जिल्हाध्यक्ष आणि सगळे नगरसेवक आणि नागरिक आहेत. निश्चितच मागील काळातील ज्या काय प्रलंबित समस्या असतील वाडे शहरातील, त्या सोडवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्रित काम करू. या व्यतिरिक्त वाडा नगरपंचायत ही पूर्ण महाराष्ट्रात कशा प्रकारे चांगली येईल ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे. निवडणूक पार पडलेले आहे, राजकारण संपलेलं आहे, आता समाजकारणाच्या माध्यमातून आपण निश्चितच काम करू. रीमाताई, तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्यात महत्त्वाचं, वष्टे साहेब चांगले एक मुख्याधिकारी लाभलेले आहेत. एक नियोजनपूर्वक असं एक 5 वर्षाचा आराखडा बनवूया आणि त्या आमदार, खासदार आणि आपल्या सगळ्या निधीच्या माध्यमातून वाडे शहराचा कायापालट कसा होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. मी तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.